चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक पूर्वीच्या मान्यताप्राप्त अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयांच्या शंभर टक्के अनुदानासाठीचा प्रस्ताव आणि उच्च तंत्रज्ञान शिक्षण विभागाकडून येणाऱ्या तेरा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पारित करून न्याय देण्याबाबत महाराष्ट्र राज्य कृती समितीतर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं आहे. अहवाल मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेला असून चौदा जानेवारीला उच्च शिक्षण संचालक पुणे आणि आंदोलकांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकच्या विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी आयुष्याची राखरांगोळी करणाऱ्या विना अनुदानित धोरण लागू झालं असलं, आमची महाविद्यालय ही पूर्वीची असतानाही आमच्या ती माथी मारली गेली आहेत, म्हणून हक्काचे शंभर टक्के अनुदान मागत आहोत अशी मागणी यामध्ये करण्यात आली आहे. गेल्या वर्षभरामध्ये या मागणीसाठी सकारात्मकता दाखवली गेली आहे, त्याबाबत आभारी असून सर्व अटी शर्ती पूर्णतः महाविद्यालयांमध्ये लागू आहेत. हा निर्णय जाहीर करून द्यावा ही यामध्ये विनंती करण्यात आली आहे. आगामी मंत्रिमंडळामध्ये बैठकीत धोरणात्मक निर्णय लागू करून द्यावा, यामध्ये दिरंगाई केले जाऊ नये. तेवीस वर्ष अविरतपणे हा लढा चालू आहे, त्यामुळे आचारसंहिता लागू होईपर्यंत झुलवत ठेवलं असलं तरी सरकारनं आता निर्णय द्यावा असं यामध्ये सांगण्यात आलं आहे.
मी डॉक्टर भाऊसाहेब जिरपे, वरिष्ठ महाविद्यालय कृती समितीमध्ये आम्ही गेल्या एक वर्षभरापासून आझाद मैदानावरती बसून आहोत. ही सर्व मंडळी कुणी सर्व सा सामान्य नागरिक नसून ही सर्व मंडळी उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित प्राध्यापक आणि कर्मचारी आहेत, जी दोन हजार एक पूर्वी महाराष्ट्र राज्य सरकारने विनानुदानित धोरण लागू करण्यापूर्वीची ही या सर्व लोकांची महाविद्यालय आहेत आणि या सर्व महाविद्यालयांना शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. आमची सरकारला विनंती आहे की आगामी कॅबिनेटमध्ये सरकारनं हा निर्णय घेऊन गेल्या तेवीस वर्षापासून उपेक्षित असलेल्या प्राध्यापक कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि त्यांची उपेक्षा थांबवावी, त्यांची वेठबिगारी थांबवावी. अक्षरशः हे सर्व मंडळी दोन पाच हजार रुपये मानधनावरती आणि अनेक कॉलेजेस असे आहेत की तिथे एकही रुपये मानधन त्यांना दिलं जात नाही. गेल्या तेवीस वर्षापासून अनेक मंडळी अविरतपणे मोफत अगदी ज्ञानदानाचं कार्य करत आहेत. यांचा जो काही वनवास आहे तो या सरकारनं थांबवला पाहिजे आणि वर्षभर या जो संयमानं लढा चालू आहे या संयम संयमाचा बांध तुटणार नाही याची काळजी सुद्धा सरकारने घेतली पाहिजे. म्हणून आचारसंहितेच्या अगोदर उद्या जी कॅबिनेट होणार आहे या कॅबिनेटमध्ये आमचा प्रश्न मार्गी लाव लावला पाहिजे एवढी विनंती आम्ही सरकारला करत आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू.